आजपासून मी मिशन M P S C सुरू केलं आहे. त्यासाठी मी आज अभ्यासाचं नियोजन ठरवली, किती वाजे उठायचं, किती वाजे म्हणजे कोणतं अभ्यास करायचं. आणि आज मी जे ठरवलं आहे ते आज मी प्रश्नपत्रिकांपासून सुरुवात केलेली आहे. प्रश्नपत्रिका, सिलेबस ह्या गोष्टी केली आणि आज राज्यशास्त्र हा विषयाला मी सुरुवात केलेली आहे. हा मिशन M P S सीचा हा पहिला विलाग आहे, त्यामुळे मला तुम्ही सहकार्य करा. कसं हे व्हिडिओ बनवल्यामुळे कसं मला अभ्यासासाठी प्रेरणा मिळेल, म्हणून मी हे म्हणजे मिशन M P S C आता मी सुरू केलेलं आहे. तर मी क कशा पद्धतीनं अभ्यास केला वगैरे ते मी पुढे व्हिडिओ दाखवली आहे.
मिशन M P S C सुरू करायचे आहे, त्यासाठी मी कंबाईन पूर्वपरीक्षेसाठी अभ्यास करणं करणार आहे. तर त्यासाठी अगोदर मी अभ्यासाचं नियोजन करायचं ठरवलं आणि त्यासाठी मी असं म्हणजे स्टडी चॅलेंज म्हणून एक असं डायरी केलं आहे आणि त्या डायरीमध्ये मी काही नोट्स काढलेली आहेत. त्यामध्ये मी आपले वे कोणते कोणते कंबाईन पूर्वला विषय आहेत आणि त्यानुसार मार्क कसे डिवाईड केलेले आहेत ते, जसं गणित बुद्धिमत्ता, गणित बुद्धिमत्तेला वीस प्रश्न आहेत, भारतीय राज्यघटनेवर पंधरा प्रश्न, चालू घडामोडी पंधरा प्रश्न, भूगोलाला दहा प्रश्न, विज्ञानाला पंधरा प्रश्न आणि इतिहासाला दहा प्रश्न आणि अर्थशास्त्राला पन पंधरा प्रश्न, असे एकूण शंभर. आणि आज मी साडेतीन वाजे उठली आणि साडेआठ वाजेपर्यंत अभ्यास केली. साडेतीन वाजे उठली तर चार वाजेपर्यंत मला स्वतःला फ्रेश व्हायला अर्धा तास गेला. त्यानंतर मग मी माझ्या अभ्यासाला सुरुवात केली. जे जेव्हा मी अभ्यासाला सुरुवात केली तेव्हा आज म्हणजे आज तीस सप्टेंबर आहे, तर साडेतीन वाजे उठले, पण ते सुरुवातीला म मला सव्वा चार तरी वाजले होते आणि मी अभ्यासाला सुरुवात केली. तर मिशन M P S C सुरू झाला. तर सर्वात अगोदर मग काय केलं तर आपलं कंबाईन पूर्व परीक्षेसाठी म्हणजे कसे मार्क म्हणजे विषयानुसार आपण कोणते म्हणजे खूप चांगले मार्क वि मिळवून देणारे माझे विषय कोणते आहेत, तर जसं राज्यशास्त्र आहे त्याला पंधरा म्हणजे पंधरा प्रश्न त्यावर आहेत पूर्वला, अर्थशास्त्र पंधरा प्रश्न, भूगोल दहा, इतिहास दहा असं. आणि चालू घडामोडी आहे, विज्ञान आहे आणि गणित बुद्धा गणित बुद्धिमत्ता हे मध्यम मार्क देणारे विषय आहेत. काही विद्यार्थ्यांना गणित बुद्धिमत्ता खूप इझी जात असेल तर ते त्यांच्यासाठी तर खूपच प्लस पॉईंट आहे. आणि मग नंतर मी काय केलं तर अभ्यासक्रम संपूर्ण लिहून काढली. त्यामध्ये आपला पूर्व परी कंबाईन पूर्व परीक्षेच्या ग क ब म्हणजे गट ब आणि क या पूर्वपरीक्षा तर एकच होते, त्यामुळे आता सिलेबससुद्धा तो एकच आहे. तर बघा त्यामध्ये इतिहास आहे, त्यामध्ये इतिहासामध्ये आधुनिक भारताच्या विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास हा मेन्सला पण आहे, त्यामुळे मी प्लसचं चिन्ह दिलेले आहे. भूगोल, भूगोलामध्ये महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष संदर्भासह पृथ्वी पृथ्वी ज आणि जगातील विभाग, हवामान, अक्षांश रेषा आणि महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे यावर आहे. तर आपल्याला मुख्यला भारत आणि महाराष्ट्र आहे, त्यामध्ये जगाचा विभाग वगैरे नाही आहे, त्यामुळे मी तिथं भारत आणि महाराष्ट्र लिहून ठेवलेलं आहे. आणि मग त्यानंतर अर्थव्यवस्थेचा सिलॅबस, अर्थव्यवस्थासुद्धा पूर्वला आहे आणि मेन्सलासुद्धा आहे. तर अर्थव्यवस्थेमध्ये काय आहे तर राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य आणि बेरोजगारी व हे विषय यामध्ये म्हणजे या मुद्दे हे दिलेले आहेत. आणि चालू घडामोडी जागतिक तसे महाराष्ट्रासह भारतातील. आणि चालू घडामोडी हा विषय असा आहे की पूर्वला जसा आहे तसा मुख्यलासुद्धा हा आहे, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला अभ्यास करावा लागेल. हे स संपूर्ण सिलेबस झाला. मार्कांचं म्हणजे कोणत्या विषयामधून मला जा जास्तीत जास्त मार्क मिळ मिळवता येतील, कोणत्या विषयाला जास्त महत्त्व द्यायचं, हे मी असं म महत्त्वाचे विषय लिहून ठेवली आणि मध्यम विषय कोणते आहेत ते लिहून ठेवलेली आहेत. आणि हे जे प्लसचे चिन्ह दिलं आहे हे काय मुख्यला आहेत ते विषय म्हणून ते दिलेले आहे. त्यानंतरचे विषय आहे गणित आणि बुद्धिमत्ता. गणित बुद्धिमत्तेवरचे म्हणजे सिलेबस ते लिहून ठेवलं. आणि त्यानंतर मग मी दोन हजार तेवीसचं कंबाईनचं एक्झाम झाली ते त्या पेपर घेतलं आणि त्या पेपरमधील मी आपलं राज्यशास्त्र या विषयामध्ये क म्हणजे किती प्रश्न आलेले आहेत वगैरे ते मी बघितले आणि व्यवस्थित बघा. मी आधी जेव्हा म्हणजे तेव्हा प्रश्न प्र प्रश् प्रश्नपत्रिका बघून सनी भारतीय राज्यव्यवस्था यामधील जे प्रश्न आले आहेत त्याचे मी थोडं ॲनालिसिस करून ठेवलेली आहे. ब प्रश्न आहे की भारताच्या भारताच्या संविधान परिषदेच्या कार्याविषयीच्या समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर मग आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. ते चार ते अध्यक्ष कोण आहे? गवा मावळणकर हे आहेत. आपल्याला यम लक्ष्मीकांतमधून हा प्रश्न आहे. आणि त्यानंतर जे उरलेले चार पर्याय आहे, मग ते चार पर्यायामध्ये आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद, बाबासाहेब आंबेडकर. तर मग हे कोणत्या समितीचे अध्यक्ष आहेत ते मी ते विश्लेषण करून तिथं सविस्तर लिहून ठेवलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे संविधान परिषदेच्या सल्लागार परिषदेचं असं काहीतरी आहे, पण त्याचं पण मी विश्लेषण करून ठेवलं, पण आयोगाने तो प्रश्न रद्द केला असं वाटते. आणि त्यानंतर आहे आपल्या मार्गदर्शक तत्वावरील प्रश्न आलेला आहे. तर मार्गदर्शक तत्वावरील मी डिटेलमध्ये तिथं सगळं म्हणजे सगळ्या कलमं महत्त्वाच्या लिहून ठेवलेली आहे. आपला भाग चार आणि कलम छत्तीस ते एक्कावन्नमध्ये मार्गदर्शक तत्वे दिलेले आहे. तर यामध्ये असा हा प्रश्न होता, कारण अनुक्रम अनुक्रम लावा असं हा प्रश्न आलेला होता. तर यामधील महत्त्वपूर्ण ज्या कलम आहेत त्या इथं मी लिहून काढलेली आहे. जसं कलम जसं जसं बघितलं तर आपण कलम बेचाळीस, त्यामध्ये काय आहे, कामाची कामाची परिस्थिती आणि मातृत्व सहाय्य यासाठी मातृत्व सहाय्य यासाठी न्याय आणि सहृदय व्यवस्था हे आहे कलम बेचाळीसमध्ये.
असं मी लिहून ठेवलेली आहे. खूप बारीक अक्षरात मला त्या, त्या व्हिडिओमध्ये दिसत नाही. कलम एक्कावन्नपर्यंत लिहिलेलं आहे. कलम एक्कावन्न आंतरराष्ट्रीय शांतता आणि संरक्षण आहे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे तो महाधिवक्ताबद्दल प म्हणजे पर्याय दिलेले आहेत आणि त्याच्यातून आपल्याला चुकीचा पर्याय, असत्य पर्याय काहीतरी निवडायचा होता. आणि त्यानंतर
राज्यशास्त्राच्या प्रश्नाचं माझं ॲनालिसिस झालं. त्यानंतर मग मी विज्ञानाचे काही प्रश्न आहेत ते मी फक्त असं रीड केले की कोणत्या कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारले आहे आणि सगळं आले पंधरा प्रश्न आहेत यामध्ये. दोन हजार तेवीसचा हा पेपर आहे, त्यामधील हे मी प्रश्न वाचून घेतलेली आहे. त्यानंतर मला मॅथ आणि म्हणजे मॅथ म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न मला कोणते प्रश्न आले आहेत ते फक्त मला बघू. बघा, यामध्ये प्रश्न आहे, आगगाडीचे प्रवास भाडे वीस टक्के वाढवले, पुन्हा सलग दोन महिन्यात दहा टक्के व पंचवीस टक्केने वाढवले तर सुरुवातीच्या प्रवास भाड्यात एकूण किती टक्क्यांनी वाढ झाली? म्हणजे आधी आधीचे भाडे किती, जसं शंभर मा आधीचे भाडे जर शंभर मानलं तर ते आपल्याला नवीन किंमत बरोबर जुनी किंमत यानुसार हे आपल्याला ह्या होईल. म्हणजे आपल्याला आगगाडीवर एक प्रश्न येते, म्हणजे पर्सेंटेज आपल्याला यामध्ये करा करावा लागेल. त्यानंतर सोडवा म्हणून आपल्याला यामध्ये प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, वर्तुळाचे वर्तुळाचे क्षेत्रफळ एक चौरस सेमी असेल आणि त्याच वर्तुळाचा परीघ एक म्हणजे एकशे सेमी असेल तर त्याखाली कोणत्या व त्याखालीलपैकी कोणते त्या वर्तुळाची त्रिज्या असेल? तर आपल्याला हे वर्तुळाची त्रिज्या विचारलेला आहे या प्रश्नामध्ये. तर वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर वर्तुळाचा परीघ काढला तर आपल्याला आपल्याला त्रिज्या मिळेल. यामध्ये सॉल्व केलेला आहे. बघा, वर्तुळाचे क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? पाय आर वर्ग, आणि परिघाचं सूत्र काय आहे? दोन पाय आर. तर त्यानुसार या ठिकाणी पण पाय आहे, या ठिकाणी पाय, दोन्ही कॅन्सल केले. त्यानंतर आर म्हणजे त्रिज्या, या ठिकाणी पण एक त्रिज्या, याच्यामध्ये आरचा वर्ग आहे, ते आर आर कॅन्सल केलं तर आर बरोबर उरतो काय, तर दोन उरतो. त्यामुळे वर्तुळाचे त्रिज्या दोन आहेत. हा प्रश्न पण आपल्याला सॉल्व करता येईल पुढे जर आला तर. आपण आयोगाच्या प्रश्नांचं जर ॲनालिसिस केलं तर आपल्याला आयोगाने कोणते प्रश्न विचारले आणि कोणत्या टॉपिकवर विचारले हे आपल्याला समजून येते. त्यामुळे मी प्रश्नांचे हे रीड करून घेत आहे. बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, एका दुकानदाराने पन पंधरा शर्ट दोन हजार ती दोन हजार तीनशे चाळीस रुपयांना विकल्यास साठ रुपये तोटा झाला तर प्रत्येक शर्टची खरेदी किंमत किती? म्हणजे खरेदी किंमत, विक्री किंमत हा जो टॉपिक आहे तो आपल्याला व्यवस्थित करावा लागेल. कोणतं? खरेदी किंमत, खरेदी
किंमत, विक्री किंमत हा टॉपिक आपल्याला व्यवस्थित करावा लागेल. त्यानंतरचा प्रश्न आहे, एक फलंदाज एकोणीसव्या डा एकोणीसव्या डावामध्ये अठ्ठ्याण्णव धावा करतो आणि त्यामुळे त्यांची सरासरी चारने वाढते, तर एकोणीसव्या डावानंतर त्याची सरासरी किती आहे? तर आपल्याला सरासरी हा टॉपिकसुद्धा व्यवस्थित करावा लागणार आहे, सरासरी हा टॉपिक. त्यानंतरचा प्रश्न बघा, वर्तुळावरच आलेला आहे. एका वर्तुळाचे क्षेत्रफळ हे तीन सेमी, चार सेमी व बारा सेमी त्रिज्या असणाऱ्या तीन वर्तुळाच्या क्षेत्रफळाच्या बेरजे इतके असेल तर त्या वर्तुळाची त्रिज्या किती? तर एक एक वर्तुळ एक वर्तुळ का वर्तुळाचे क्षेत्रफळ काय आहे? पाय आर वर्ग आहे. आणि मग नंतर काय म्हटलेलं आहे की तीन वर्तुळाच्या क्षेत्रफळाच्या बेरजे इतकं, म्हणजे तीन वर्तुळाचे क्षेत्रफळ, तर वर्तुळाचे क्षेत्रफळ काय आहे? पाय आर वर्ग, तर म्हणजे तीन वर्तुळ, म्हणून तीन वर्तुळाचा आपण या ठिकाणी प्लस केला आहे, पाय आर वर्ग प्लस पाय आर वर्ग प्लस पाय आर वर्ग. तर यानुसार जर आपण सॉल्व केलं तर यामध्ये काय म्हणते आपल्याला त्रिज्या दिलेली आहे, तर या ठिकाणी तिन्ही ठिकाणच्या त्रिज्या जर काढलं तर बघा त्रिज्या यामध्ये दिलेले आहे, तर त्या त्रिज्यांचं वर्ग तर काढलं तर आपल्याला त्यानुसार आपण प्रश्न सॉल्व केला तर त्याचं उत्तर आपल्याला मिळत आहे. म्हणजे वर्तुळावर या पेपरला दोन प्रश्न विचारले आहे, म्हणजे आपल्याला हे जे सूत्र वगैरे आहे ते त्रिज्या आहे, वर म्हणजे वर्तुळ आहे किंवा षटकोन शंकू आकाराचं वगैरे ज्या म्हणजे भूमितीचे जे सूत्र आहेत ते आपल्याला व्यवस्थित अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. त्यानंतरच्या आपल्याला व्याजावर आहे प्रश्न, सरळ व्याज वगैरे. एका माणसाने बँक बँकेकडून दर साल दर शेकडा बारा टक्के सरळ व्याजाने कर्ज घेतले. प्रश्न आहे सरळ व्याजावर, आपल्याला सरळ व्याज, चक्रवाढ व्याज हे पण व्यवस्थित करावं लागणार आहे. तीन वर्षानंतर त्याचे रुपये पाच हजार चारशे सरळ व्याज फेडले तर त्याने घेतलेल्या कर्जाची रक्कम किती? तर हे आपल्याला यामध्ये सरळ व्याज, चक्रवाढ व्याजचा व्यवस्थित अभ्यास करून करावा लागणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, एका सोळा हजार रुपये किमतीच्या यंत्राची किंमत दरवर्षी दरवर्षी पाच टक्क्यांनी कमी होते, तर दर दोन वर्षानंतर त्याची किंमत किती? तर आपल्याला या ठिकाणी नवीन किंमत काढायची नवीन किंमत काढायची आहे. तर हा किमतीवर प्रश्न आहे, वेगळा प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न सोडवा म्हणूनच आलेला आहे, ते आपलं बॉडमॉस म्हणून आहे असतो, त्याच्यामधील हा प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की तीन व्यक्तीच्या आजच्या वयाची बेरीज बहात्तर वर्षे आहे आणि सात वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर या ठिकाणी दिलं आहे चारला सहा, सहाला सात असे आहे. तर त्यांचे आजचे वय, आपल्याला आजचे वय हा टॉपिकसुद्धा म्हणजे वयोवारी वयोवा वयोवारी हा जो टॉपिक आहे तो व्यवस्थित करणे आहे. त्यानंतर बुद्धिमत्तेचे प्रश्न सुरू होतात.
तर यामध्ये मालिका दिलेली आहे, अंकांची मालिका. अंकांची मालिका आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित करावं लागणार आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे आपल्याला यामध्ये वर्णमाला वरील हा अल्फाबेटवरील प्रश्न आहे. यामध्ये काय म्हणलं, वर्णमालेनुसार लागली असती हे सर्व अक्षरे वर्णमालेनुसार लागली असतील तर किती अक्षराची स्थिती अप अपरावर्तित राहील, म्हणजे ते कोणत्याही प्रकारे बदल होणार नाही असे किती या ठिकाणी आहे अक्षर आहे ते आपल्याला सांगायचे आहे. ते एकच अक्षर या ठिकाणी आहे. त्यानंतर बु बुद्धिबळाच्या पटावर किती चौरस असतात हा प्रश्न आहे. हा जनरल नॉलेजचा एक प्रकारे प्रश्न आहे. तर त्यामध्ये डायरेक्ट उत्तर आपल्याला जर माहीत असेल तरच आपण देऊ शकतो असा हा प्रश्न आहे. तर बघा, बुद्धिबळाच्या पटावर किती चौरस असतात तर बारा हजार शहाण्णव सॉरी सॉरी बाराशे शहाण्णव इतके चौरस असतात. कधी बुद्धिबळाच्या पटावर चौरस किती असतात, बाराशे शहाण्णव असतं, म्हणजे एक हजार दोनशे शहाण्णव असतात. त्यानंतर सुद्धा अंकांची श्रेणी दिली आहे आणि आपल्याला चुकीचा पद शोधायला सांगितलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न त्यानंतरचा प्रश्न आहे दिशा आहे. सानवी पूर्वेकडे काही अंतर चालत जाते आणि नंतर तिच्या डाव्या बाजूला नव्वद अंशात वळते, नंतर ती पन्नास वर मीटर चालते. आता ती तिच्या उजव्या बाजूला एकशे पस पस्तीस अंश वळते आणि पंधरा मीटर चालत जाते. आता तिच्या डाव्या बाजूला कोणती दिशा निर्देशित करते? तर या ठिकाणी जर आपण बघितलं हे दिशा आणि म्हणजे कोन वगैरेचं हा प्रश्न आहे दिशेवर आधारित, तर ईशान्य दिशा याचे उत्तर येते. त्यानंतर वेन आकृतीवरील प्रश्न आलेले आहे. वेन आकृतीनुसार आपल्याला सांगायचे आहे. तर यामध्ये फुले, सुवासित आणि पांढरा, कारण फुले हे फुलं आहेत, फुलं हे पांढरं आणि सुवासित असू शकतात, म्हणून ही आकृती ते बरोबर त्यासाठी लागू होते. त्यानंतरचा प्रश्न बुद्धिमत्तेवरीलच आहे. यामध्ये माहिती दिलेली आहे आणि त्या माहितीचं आपल्याला विश्लेषण करून हा प्रश्न सॉल्व्ह करणे आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, हा प्रश्न आहे दिनदर्शिकावरील प्रश्न आहे. जसं दोन हजार सोळा या वर्षी आंतरराष्ट्रीय योग दिन मंगळवारी असेल तर त्याच वस्ती वर्षी राष्ट्रीय विज्ञान दिवस कोणत्या वारी असेल, हे आपल्याला दिनदर्शिकेवरील प्रश्न आहे बुद्धिमत्तेचा. त्यानंतरचा आहे अनुमान, विधाने आणि अनुमानावरील विधाने आणि अनुमानावरील प्रश्न आलेला आहे. आणि त्यानंतरचा प्रश्न आहे वयोवारीवरील वयोवारीवरील दोन प्रश्न आपल्याला दिसले आहे मागे. एक आहे मॅथवरील आणि हा थोडा बुद्धिमत्तेमध्ये येतो हा वयोवारीवरील प्रश्न. अशा प्रकारे वीस प्रश्न आपल्याला गणित बुद्धिमत्तेवरील येतात. यामधील आपल्याला दहा किंवा पंधरा जरी योग्य सॉल्व करता आले तर आपण खूप निकाल म्हणजे नि रिझल्टच्या जवळ जातो. म्हणून हे मी व्यवस्थित रीड करून घेतलेली आहे.
आता आठ वाजलेले आहेत आणि मी म्हणजे सर्वात अगदी अभ्यासाचं नियोजन केली, म्हणजे कोणत्या विषयाला किती मार्क आहेत हे सगळं ठरवलं, अभ्यासक्रम व्यवस्थित लिहून घेतलेला आहे. आणि आपलं दोन हजार तेवीसच्या प्रश्नपत्रिकेचं मी ॲनालिसिस केले, त्यामध्ये मी राज्यशास्त्राचं व्यवस्थित विश्लेषण केली आणि त्यानंतर विज्ञानाचे विज्ञानाचे जे प्रश्न आहेत ते मी एकदा फक्त रीड केली आणि मॅथ बुद्धिमत्तेला कोणते प्रश्न आलेले आहेत ते मी बघितले आहे. आणि आता आठ वाजलेले आहेत आणि मला अजून म्हणजे साडेआठपर्यंत तरी अभ्यास करायचा आहे. त्यामुळे मी भारतीय राज्यघटना म्हणजे आताच अभ्यास माझ्या खूप दिवसाचा गॅप पडलेला आहे, तीन वर्ष मी अभ्यासापा म्हणजे अभ्यासापासून दूर राहिलेली आहे, त्यामुळे मी भारतीय राज्यघटनेपासूनच अभ्यासाला सुरुवात करणार आहे. आणि कसं भारतीय म्हणजे घटनेची निर्मिती ह्या ह्या जो हा जो टॉपिक आहे याच्यावर प्रश्न विचारला जातोच आणि दोन हजार तेवीसला पण एक प्रश्न आलेला आहे, त्यामुळे हा थोडा अर्धा पाऊण तास मी रीड करणार. नंतर ते मी घरातले घरातले जे आपले जेवण खावण सगळं कामं असतात ते करणार, स्वामी स्वामीला व्यवस्थित त्याला खायला प्यायला देणं आणि मग आपलं ते रोजचं रुटीनचं. आणि जेव्हा मला दिवसाला वेळ मिळेल तेव्हा मी काही मॅथचे प्रश्न वगैरे सॉल्व करणार आहेत. तर हा व्हिडिओ मी इथंच संपते. जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही तुमच्याकडून नवीन सजेशन असेल तर ते सुद्धा मला सांगा, कारण मी जे माझे अर्धवट स्वप्न स्वप्न राहिलेले आहेत ते मी आता पूर्ण करण्यासाठी इथून पुढे प्रयत्न करणार आहे. कारण थांबला तो संपला, आपण म्हणजे दुसऱ्यासाठीच म्हणजे द कशाला स्वतःचं कॉम्प्रोमाइज करायचं, असं अर्धवट स्वप्न का सोडायचं. अपयश आलं तर येऊ आले तर, पण आपण प्रयत्न नाही प्रयत्न नाही केलो हे असं खंत वाटायला नको, म्हणून मी हे पुन्हा अभ्यासाला सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यांच्या मला शुभेच्छा तुम्ही मिळू द्या. धन्यवाद.